मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर महायुतीच्या नेत्यांची आज महत्त्वाची बैठक. आज होणाऱ्या बैठकीमध्ये सत्ता स्थापनेबद्दल होणार चर्चा. मुंबई महापौर पदाचं आरक्षण अनुसूचित जमाती म्हणजेच एसटी पडल्यास महायुतीला सत्ता येऊनही महापौर पद गमवावं लागणार, तर सत्तेच्या जवळपास नसतानाही ठाकरेंचा महापौर विराजमान होण्याची शक्यता. महापौर पदावरून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये रस्सीखेच. फडणवीस आणि शिंदेमध्ये फोनवरून चर्चा. महापौर पदावरून सुरू असलेल्या उलटसुलट चर्चांना पूर्णविराम. ठाकरे बंधूंचे नगरसेवक आज नोंदणीसाठी एकत्र कोकण भवनला जाणार. यावेळी ठाकरे बंधूंचे नगरसेवक शक्ती प्रदर्शन करण्याची शक्यता. शिंदेच्या शिवसेनेचेही सर्व नगरसेवक आज कोकण भवनला जाणार. नोंदणीसाठी कोकण आयुक्तांना भेटणार. सकाळी अकरा वाजता ताज लँड्स एंड हॉटेलमधून सर्व नगरसेवक बसनं निघणार. सोबत काही महत्त्वाचे नेतेही असणार. शिंदेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांची कार्यशाळा. ताज लँड्स एंडमध्ये नगरसेवकांसाठी मार्गदर्शन शिबिर, तर नगरसेवकांचा ताज लँड्स एंड हॉटेलमधील मुक्काम एक दिवस वाढण्याची शक्यता. स्वीकृत नगरसेवक पदासाठी शिंदेच्या शिवसेनेमध्ये लॉबिंग सुरू. स्वीकृत नगरसेवक पदासाठी इच्छुकांची पक्षश्रेष्ठींकडे मनधरणी. शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला एक पद, मात्र सहा जण इच्छुक. जागतिक गुंतवणूक परिषदेसाठी फडणवीस दावोस दौऱ्यावर. राज्यात विविध क्षेत्रांसाठी गुंतवणूक येणार. तिसऱ्या मुंबईसाठी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक महाराष्ट्रात येणार. मुख्यमंत्री फडणवीसांचं दावोसमधून आश्वासन. राष्ट्रवादी शिवसेना पक्ष आणि चिन्हावरील सुनावणीचा मुहूर्त ठरला. उद्या दोन्ही पक्ष आणि चिन्हाबाबत सुनावणी. सुनावणी पूर्ण होऊन निकाल राखून ठेवला जाण्याची शक्यता. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीबाबत सुनावणी. सर्वोच्च न्यायालयात उद्या सुनावणी होणार. बांठिया आयोगाच्या बाबतीतही न्यायालय काही निर्देश देण्याची शक्यता. दावोस दौऱ्यामध्ये गतवर्षीपेक्षा जास्त करार. मुख्यमंत्री फडणवीसांची खात्री. विदेशी गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र भारताचा गेटवे. राज्याच्या सर्व भागांसाठी वैविध्यपूर्ण क्षेत्रात गुंतवणूक येणार, मुख्यमंत्र्यांची माहिती.
मुंबईकरांवर आजपासून पुढचे दोन दिवस पाणीबाणी. दादर, भांडूप, विक्रोळीसह अंधेरी बीकेसीतील पाणीपुरवठा चव्वेचाळीस तासांसाठी खंडित. गुरुवारी पहाटे पाच नंतर पाणीपुरवठा होणार सुरळीत. जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यातही मुंबईत कमालीची थंडी. पारा विशीच्या आत. आणखी आठवडाभर वातावरणात गारवा कायम राहण्याची शक्यता. विदर्भाचं नंदनवन म्हणून ओळख असलेल्या चिखलदऱ्यामध्ये बिबट्याचा मुक्त संचार. बिबट्या रोडवरून फिरताना सीसीटीव्हीमध्ये कैद. स्थानिकांसह पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण. सोनं आणि चांदीच्या दरांनी गाठला नवीन उच्चांक. इतिहासात पहिल्यांदाच चांदी तीन लाख रुपये प्रति किलोच्या पुढे. मकर संक्रांतीनंतर तीन दिवसातच चांदी पाच हजार रुपयांनी वाढली. बंगळुरूमध्ये स्थानिक निवडणुका बॅलेट पेपरवर होणार. कर्नाटक राज्य निवडणूक आयोगाचा निर्णय. गैरप्रकार टाळण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनऐवजी बॅलेट पेपर वापरणार. नितीन नबीन भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष. नबीन यांची भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी बिनविरोध निवड. आज अधिकृत घोषणा होणार. रेवण्णा प्रकरणानंतर कर्नाटकला हादरवून सोडणारं खळबळजनक प्रकरण उघडकीस. महिलांशी अश्लील वर्तन करतानाचा पोलीस महासंचालक रामचंद्र राव यांचा व्हिडिओ व्हायरल. व्हिडिओ मॉर्फ असल्याचा राव यांचा दावा. अभिनेता अक्षय कुमारच्या ताफ्यावर ताफ्यातील कारचा अपघात. मर्सिडीज कारची एक कार आणि रिक्षाला धडक. रिक्षा चालक गंभीर जखमी. रिक्षातील एक प्रवासी जखमी. मर्सिडीज चालकावर गुन्हा दाखल. नागपुरात उद्या खेळवला जाणार भारत न्यूझीलंड टी ट्वेंटी सामना. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी नागपूर वर्धा मार्गावर जड वाहनांना प्रवेशबंदी. पोलिसांकडून विशेष खबरदारी.